बरोबर चार वर्षापूर्वी Nashik महानगरपालिकेची निवडणूक ही पार पडली होती. बावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी Nashik महानगरपालिकेच्या एकशे बावीस सदस्यांचं भवितव्य इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये बंद झालं होतं. Nashik महानगरपालिकेच्या बावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी जी निवडणूक पार पडली त्यामध्ये कोण पक्ष बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. म्हणजेच चार वर्षापूर्वी Nashik महानगरपालिकेची जी निवडणूक पार पडली या बहुसदस्यीय म्हणजे चार सदस्य असलेला एक प्रभाग असलेल्या निवडणुकीत भाजपने जरी सरशी मारलेली असली तरी आपल्याला बहुसदस्यीय पद्धतीच्या निवडणुकीला नागरिकांना सामोरं जावं लागलं. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला पस्तीस जागा, भाजपला सहासष्ट जागा, काँग्रेसला सहा जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहा जागा व मनसेला केवळ पाच जागांवर समाधान मानावं लागलं व अपक्ष केवळ चार सदस्य निवडून आले. म्हणजेच केंद्रात दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, राज्यात देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी Nashik नगरीला दत्तक घेण्याची घोषणा केल्यामुळे सहासष्ट नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे हे बावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी झालेल्या निवडणुकीत निवडून आले होते. याचप्रमाणे जर पूर्व इतिहास बघितला तर दोन हजार बारा साली शिवसेना आणि आर पी आय मिळून बावीस सदस्य निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार बारा साली वीस सदस्य निवडून आणता आले. भारतीय जनता पार्टीला केवळ चौदा सदस्य दोन हजार बारा साली त्यांना निवडून आणता आले. मनसेची लाट ही दोन हजार बारा साली होती, त्यामध्ये चाळीस सदस्य मनसेचे निवडून आले होते. जनराज्य हा नवीनच पक्ष स्थापन झाला होता, त्यावेळी त्यांना दोन सदस्य दोन हजार बारा साली निवडून आणता आले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला तीन सदस्य निवडून आणता आले व अपक्ष सदस्यांची संख्या सहा होती, तर काँग्रेसच्या सदस्यांची संख्या पंधरा होती. म्हणजे दोन हजार बारा साली कुठल्याही पक्षाला बहुमत नसल्यामुळे मनसे आणि भाजप यांची युती झाली होती. तर दोन हजार सतरा साली म्हणजेच चार वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाला सहासष्ट सदस्य संख्या ही आपल्या पदरात पाडून घेतल्यामुळे एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाकडे होती. त्यामुळे त्यांना महापौर आणि उपमहापौर हा भाजपचाच होता. पहिल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता प पक्षाच्या ज्येष्ठ नगरसेविका रंजना भानसी या महापौरपदी विराजमान झाल्या होत्या. आदिवासी आरक्षण असल्यामुळे त्या महापौर झाल्या होत्या. तर उपमहापौरपदी प्रथमेश गीते यांची वर्णी लागली होती. आणि म्हणजे अडीच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर ज्येष्ठ नगरसेवक सतीश नाना कुलकर्णी हे निष्ठावान भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्यामुळे, नेते असल्यामुळे त्यांना या पदावर विराजमान होता आलं. तर उपमहापौर म्हणून सुनील बागुल यांच्या मातोश्री भिकूबाई बागुल या सध्या उपमहापौर पदावर आहेत. बघूयात अजून एक वर्ष Nashik महानगरपालिकेचा कार्यकाळ संपायला बरोबर बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी या सर्व सदस्यांचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. पुढे नक्की सत्ता कुणाची असेल, कारण राज्यात आता आघाडीचे सरकार आहे, केंद्रात भाजपाचं सरकार आहे आणि सध्या Nashik महानगरपालिकेतली परिस्थिती ही तुमच्या डोळ्यासमोर आहे. अनेक पक्षातील नगरसेवक नाराज आहेत. पक्षांतर करण्याची उघड उघड जरी भाषा करत नसले तरी दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे. बघूयात नेमकं हे वर्ष पक्षांतरासाठी किती महत्त्वाचं या नगरसेवकांना वाटत असेल किंवा कुठल्या पक्षात गेल्यानंतर आपली वर्णी लागते हा येणारा काळच ठरवेल. पण Nashik महानगरपालिकेची येणारी ही दोन हजार बावीस सालची निवडणूक आहे ती कशा पद्धतीने होते, एक सदस्यीय पद्धतीने होते की द्वि द्विसदस्यीय पद्धतीने होते, हे येणारा काही दिवसात आपल्याला कळेलच. पण प्रत्येकजण गुडघ्याला बाशिंग बांधून मी नगरसेवक होणारच असं दिवास्वप्न बघणारे अनेक भावी नगरसेवक आत्ताच गल्लोगल्ली दिसायला लागले. त्यांचे होर्डिंग चौका चौकात लागायला सुरुवात झालेली आहे. येणारा काळच ठरवेल की Nashik महानगरपालिकेची दोन हजार बावीस नंतरची जी काही सत्ता आहे ती कुठल्या पक्षाकडे जाते. मी कॅमेरामन कमलाकर तिवडेसह निलेश केदारे, वेध.